सकाळचे नऊ वाजले होते. नीमाची ऑफिसला निघायची वेळ झाली होती. आज होळी असल्यामुळं स्वयंपाकाला उशीर होता. त्यामुळे डबा न घेताच नीमानं लॅपटॉप खांद्यावरच्या सॅकमध्ये टाकला आणि दाराजवळच्या शू रॅकमध्ये सँडल काढून पायात अडकवायला सुरुवात केली. आणि इतक्यातच हॉलमध्ये पेपर वाचत बसलेल्या तिच्या सासऱ्यांनी, मोठ्या बाबांनी तिला हाक मारली. तिचे सासरे सगळ्या भावात वडील, त्यामुळे सगळे त्यांना मोठे बाबा म्हणायचे. नीमा पोरी, स्कूटर जरा सावकाश चालव बरं का. आत्ताच मी वाचले चांदणी चौकात स्कूटर आणि भरधाव कारची धडक झाली म्हणून. आणि ते ऐकताच कामासाठी बाहेर जाताना हटकू नये हे तिच्या मैत्रिणीचं नेहमीचं वाक्य तिला एकदम आठवलं. बाबा, मी काही लहान नाहीये. मागची वीस वर्षे मी गाडी चालवतीये. नीमानं तिरसटपणे त्यांना उत्तर दिलं आणि डोळ्यावर गॉगल चढवून बाहेर पडली. मागच्या आठवड्यात कंपनीत एच ओ डीच्या पोस्टसाठी तिचा इंटरव्ह्यू झाला होता आणि आज डायरेक्टर मीटिंगमध्ये तिचा निर्णय होणार होता. आणि नेमकं निघताना बाबांनी तिला हटकलं होतं. मागच्या महिन्यातही असंच आईंनी एका रिसेप्शनला जाण्यासाठी बाहेर पडताना नीमा, शालू छान दिसतोय गं तुला, आल्यावर दृष्ट काढ गं बाई म्हणून कौतुक केलं होतं आणि नेमकं सँडलमध्ये पाय अडकून ती पडली होती. तसं बघायला गेलं तर अशा पोरकट श्रद्धा आणि समजुती यावर तिचा विश्वास नव्हता आणि मैत्रिणींशी गप्पा मारताना तिनं ह्या बाबतीत त्यांची अनेक वेळा चेष्टा आणि टिंगल केली होती. काय फालतूपणा आहे म्हणे, बाहेर जाताना कुणी अडवलं की काम होत नाही आणि काय तर म्हणे उंबरठ्यावर शिंकलं की अशुभ असतं, पाल चुकचुकली की अशुभ असतं. आता शिंक येणं ही शरीराची नॅचरल ॲक्ट आहे, त्यात काय अशुभ? आपल्या मैत्रिणींबरोबर तिनं आजपर्यंत कितीतरी वेळा ह्यावरती वाद घातलेले होते आणि आज नेमकं तेच तिच्या बाबतीत घडलं होतं. आणि जरी तिचा अशा गोष्टींवर विश्वास नव्हता तरी मोठ्या बाबांनी ऐन ऑफिसला निघण्याच्या वेळी दिलेली ती सूचना तिला थोडीशी खटकलीच होती. खरं तर ती आणि नितीन दोघंही चांगल्या पोस्टवर होते. छोट्या वेदला सांभाळायला घरातलं कुणीतरी पाहिजे म्हणून तिनंच नितीनच्या मागे लागून आईबाबांना गावाकडून बोलावून घेतलं होतं आणि त्यांनाही तसं नीमाचं फार अप्रूप आणि कौतुक वाटत होतं. तसं नितीनचं आणि तिचं लव्ह मॅरेज होतं. श्रीमंत घरची लेक असूनही तिनं स्वतःला नितीनच्या टू बी एच के फ्लॅटमध्ये ॲडजस्ट केलं होतं. एका मोठ्या कंपनीत ती चांगल्या पोस्टवर होती आणि नोकरी करून ती आपलं घर व्यवस्थित सांभाळत होती याचा त्यांना सार्थ अभिमान होता. नीमानं आपली स्कूटर स्टार्ट केली आणि ती आजच्या डायरेक्टर मीटिंगचा विचार करतच रस्त्यावरच्या ट्रॅफिकमध्ये शिरली आणि कधी नव्हे ते चौकात ट्रॅफिक पोलिसानं तिला अडवलं. नेमकं पॉल्युशन सर्टिफिकेटची मुदत संपलेली. पंधरा वीस मिनिटे गेली ती गेलीच, पण पाचशे रुपयांचा भूदंड पण बसला.
अजून बाहेर पडून दहा मिनिटंही झाली नसतील आणि तिला पोलिसांना सामोरे जावे लागलं होतं आणि पैसे गेले ते वेगळेच. पुन्हा एकदा तिला घरून निघतानाच्या बाबांच्या त्या टोकण्याची आठवण झाली आणि मनातल्या मनात ती पुन्हा थोडीशी अस्वस्थ झाली. अर्धा पाऊण तासात ती ऑफिसला पोहोचली. आपल्या कॅबिनमध्ये जाऊन तिनं लॅपटॉप ऑन केला आणि आज आलेले मेल चेक करायला लागली. तासाभरात दोन तीन महत्त्वाचे कॉल अटेंड केले आणि रुटीनचं काम संपवलं. थोडासा ब्रेक घेऊन तिनं कॉफी मागवली. पण तिचं मन आता सैरभैर झालं होतं. बारा वाजता सुरू होणारी डायरेक्टर बोर्डाची मीटिंग अजूनही सुरू झाली नव्हती आणि जसाजसा उशीर होऊ लागला तिची अस्वस्थता वाढू लागली. न राहवून तिनं जी एसना कॉल केला. एम डी सरांचा मुलगा यू एसला चाललाय, सर तिकडे गेले आहेत. मीटिंग होईल की नाही सांगता येत नाही. तिनं काही विचारण्याच्या आधीच जीएमने उत्तर दिलं. आता मात्र आज आपलं प्रमोशनचं काम होईल की नाही याची तिला शंका वाटू लागली. सकाळचं त्यांचं ते बोलणं आठवून काही कारण नसताना तिला बाबांचा राग यायला लागला होता आणि उद्याच्या प्रेझेंटेशनची फाईल अटेंड करता करता एवढ्याशा कारणानं चिडलेल्या नीमाच्या डोक्यात आजच सिलेक्शन जर पुढे गेलं तर आईबाबांना गावाकडे परत पाठवावं असा विचारही क्षणभर येऊन गेला. दोन वाजून गेले होते. लंचची वेळ झाली होती. डबा आणलेला नसल्यामुळे ती लंचसाठी शेजारच्या फूडकोर्टमध्ये जायला निघाली आणि तिला आश्चर्याचा धक्काच बसला. समोर मोठे बाबा तिला लंचबॉक्स घेऊन उभे दिसले. उन्हातून आल्यामुळे त्यांचा चेहरा घामानं निथळत होता. त्यांच्या डोळ्यातनं आपल्या सुनेबद्दलची आपुलकी ओसंडून वाहत होती. नीमा, अगं सकाळीच तू डबा न घेता घाईघाईनं तशीच निघून आलीस. सकाळपासून ही सारखं घोकत होती, पोरगी न जेवता न जेवता गेली म्हणून. शेवटी मी म्हटलं डबा दे माझ्याजवळ, मी नेऊन देतो. आज होळी आहे ना, त्यामुळे आईनी खास तुझ्या आवडीच्या पुरणाच्या खरपूस पोळ्या पाठवून दिल्या आहेत. हा घे डबा. बाबा रुमालानं चेहऱ्यावरचा घाम थरथरत्या हातानं टिपत म्हणाले. नीमा स्तब्ध झाली होती. तिला आता गहिवरून आलं होतं. मोठ्या बाबांच्या दोन्ही गुडघ्यांची ऑपरेशन्स झाली होती आणि काठीशिवाय त्यांना चालता येत नव्हतं. केवळ तिला पुरणपोळी आवडते म्हणून सहसा घराबाहेर न पडणारे पंच्याहत्तर वर्षांचे बाबा उन्हातान्हात आईंनी दिलेला तो प्रेमानं ओथंबलेला डबा घेऊन इतक्या लांब कंटाळा न करता आले होते. पुरणपोळी खायच्या आधीच तिचं पोट आज तृप्त झालं होतं. आईच्या मायेच्या त्या साजूक तुपात तिचं हृदय विरघळून गेलं होतं. एका अदृश्य प्रेमाची तिला पहिल्यांदाच जाणीव झाली होती आणि एका पोरकट समजुतीपायी थोड्या वेळापूर्वी आपण त्यांना गावाकडं परत पाठवण्याचा विचार करत होतो याची तिला आता लाज वाटायला लागली होती. तिनं हातात धरून मोठ्या बाबांना खुर्चीवर बसवलं. ओल्या झालेल्या आपल्या पापण्यांच्या कडा पुसल्या आणि थंड पाण्याचा ग्लास त्यांच्या हातात देत म्हणाली, बाबा, कशाला एवढ्या उन्हात इतक्या लांब आलात? मी आल्यावर रात्री खाल्ल्या असत्या ना पोळ्या. पण आता सांगून ठेवते, इथून पुढे तुम्हाला कधीही कुठे बाहेर जायचं असेल तर मला फोन करायचा, मी टॅक्सी पाठवून देत जाईल.
प्रमोशन हे आता तिच्या दृष्टीनं गौण झालं होतं. तिनं जीएमना कॉल लावला. सर, मी आज जरा लवकर घरी जाते. माझे सासरे मला घ्यायला आले आहेत. महत्त्वाचं फॅमिली काम आहे. तशी गरज असल्यास मी ऑनलाईन असेन. सॉरी. तासाभरात तिनं समोरचं काम आवरतं घेतलं आणि बाबांना घेऊन ती निघाली. बऱ्याच दिवसांपूर्वी तिला बाबांचा डोळ्यांचा नंबर चेक करायचा आहे म्हणून सांगितलं होतं. जाता जाता तिनं नंबर चेक करून नवीन फ्रेम करायला टाकली आणि आईसाठी एक छानसा गजरा विकत घेतला. घरी पोचेपर्यंत संध्याकाळ झाली होती. सोसायटीच्या होलिका उत्सवात ग्रुपमधल्या मैत्रिणींबरोबर तिनं भाग घेतला. सकाळचं मोठ्या बाबांबरोबरचं आपलं बोलणं तिला आठवलं आणि तिला ओशाळवाणं झालं. वातावरणातल्या अशुभ आणि दूषित ऊर्जेबरोबरच आपलं मन आणि अंतःकरणात गोचिडासारखं घट्ट चिकटून बसलेल्या अशा कालबाह्य आणि पोरकट समजुतींचं तिनं आता होलिका दहन केलं होतं. दुसऱ्या दिवशी ती नेहमीच्या वेळी जागी झाली. उशालगतच ठेवलेला मोबाईल तिनं ऑन केला आणि व्हॉट्सअपवर मेसेज चेक करायला सुरुवात केली आणि पहिलाच मेसेज तिच्या जीएमचा होता. नीमा मॅडम, रात्री उशिरा बोर्ड मीटिंग झाली. तुमचं हेड ऑफ डिपार्टमेंट म्हणून सिलेक्शन झालंय. अभिनंदन. नीमानं अंगावरचं पांघरूण बाजूला फेकून दिलं आणि ती मोठ्या बाबांच्या रूमकडे धावत निघाली. ती आनंदाची बातमी तिला आज सगळ्यांच्या आधी आपल्या मोठ्या बाबांना सांगायची होती. त्यांचे कालचे ते शब्द आज तिच्यासाठी आशीर्वाद होऊन आले होते. धन्यवाद. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर पहिल्यांदा माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.